नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता सातवी गणित आठवं प्रकरण बैजिक राशी व त्यांवरील क्रिया या प्रकरणावर चर्चा करणार आहोत आणि 32वा सराव संच आपण या प्रकरणातला बघतोय. एकदम सोपा सराव संच मित्रांनो. आपल्याला काय करायचंय, खालील राशींचे एक पद राशी, द्विपद राशी, त्रिपद राशी आणि बहुपद राशी अशा राशींमध्ये आपल्याला विभाजन करायचंय. जिथे एकच पद आहे, एक लक्षात घ्या मित्रांनो, समजा माझ्याकडे 7x ही एक राशी आहे, उदाहरणार्थ 7x आहे, 8x आहे किंवा 10x आहे, 12x आहे. आता या राशीचा जर विचार केला तर या राशीमध्ये आपल्याकडे जो x आहे या चलाला, म्हणजे हे एक पद आहे, समजा 12x जर एक पद असेल तर त्याच्यामध्ये x ला आपण म्हणतो चल आणि त्याच्यानंतर 12 ला आपण म्हणतो सहगुणक, सहगुणक. ओके, एवढं लक्षात घ्यायचंय. आता ह्या ज्या काही आपल्याला बैजिक राशी दिलेल्या आहेत तर याचा आपल्याला एक पद, द्विपद, त्रिपद, त्याच्यानंतर बहुपद राशीमध्ये विभाजन करायचंय. 7x एकच पद दिसतंय म्हणजे एक पद राशीमध्ये जाईल. इथं दोन पद दिसतात, दोन पद दिसत असेल तर द्विपद, तीन पद दिसली तर त्रिपदी, चार पद दिसत असेल किंवा त्याच्यापेक्षा जास्त तर मग बहुपद राशी. आता इथं तीनच पद दिसतात बघा, ही द्विपद मध्ये जातील 5y वजा 7z, ही त्रिपदीमध्ये जाईल 3x चा घन वजा 5x चा वर्ग वजा 11, ही बहुपदीमध्ये जाईल 1 वजा 8a वजा 7a चा वर्ग वजा 7a चा घन, ही कशामध्ये द्विपदी मध्ये जाईल 5m वजा 3 द्विपदीमध्ये जाईल. त्याच्यानंतर इथे फक्त a आहे, एक पदीमध्ये जाईल, 4 आहे, एक पदीमध्ये जाईल. त्याच्यानंतर इथे किती बाबा 3 पद दिसतात, मग 3y चा वर्ग वजा 7y अधिक 5. संपला विषय मित्रांनो, एवढाच आहे, एवढाच सराव संच आहे आणि खूप सोपा आहे. तर आजच्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये, म्हणजे छोटीशी व्हिडिओ आहे, साधारणतः 1 ते 2 मिनिटाच्या या व्हिडिओमध्ये आपण एवढंच शिकलो, एवढाच आपल्याला या ठिकाणी मुद्दा आहे की राशींचं आपल्याला विभाजन करायचं एक पद, द्विपद आणि बहुपदीमध्ये. तर अशा प्रकारे आपला हा सराव संच 38 झालेला आहे, सॉरी 32 झालेला आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सराव संच 33 वर चर्चा करू आणि पुढची व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावी असं वाटत असेल आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला मित्रांनो तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना.